भगवंताच्या काळामध्ये बुद्ध गृहस्थ लोकांना उपदेश करायचे आणि संघाच्या जीवनामध्ये संघ, भिक्खू भिक्खुनी, गृहस्थ लोकांना धम्मप्रवचन देते. आपण नेहमी विहारात जात असतो, बुद्धाला वंदन करत असतो, पाचही अंगांनी बुद्धाला नमन करत असतो. म्हणून म्हणायचं आहे, बुद्धाविना संघाविना धम्म कुणी सांगेना, बुद्धाविना संघाविना धम्म कुणी सांगेना, तथागताचा धम्म जगात महान ठरला ना, तथागताचा धम्म जगात महान ठरला ना. हो, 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 हो. केली पहिली धम्मक्रांती सारनाथ या ठिकाणी. हो, हो, हो. केली पहिली धम्मक्रांती सारनाथ या ठिकाणी. पंचवर्गीय भिक्षूला त्या धम्माची दीक्षा दिली. धम्मचक्र जगात अवगत फिरले ना, तथागताचा धम्म जगात महान ठरला ना, तथागताचा धम्म जगात महान ठरला ना. 6 वर्षाचा काळ चालला अन्न पाण्या वाचून. कठीण तप तथागत भगवान बुद्धांचा डुंगेश्वरी उरुवेलाला. 6 वर्षाचा काळ चालला अन्न पाण्या वाचून. काही ना लाभले देहा या तप तपस्येतून. अन्ना वाचून पाण्या वाचून जीवन जगताना तथागताचा धम्म जगात महान ठरला ना, तथागताचा धम्म जगात महान ठरला ना. चंद्र सूर्य गाऊ लागले सत्याचे नारे. हो, हो, हो.
चंद्र सूर्य गाऊ लागले सत्याचे नारे. बुद्ध धम्म संघाप्रती मानव सारेच शरण या रे. सुप्रियाला, सुप्रियाला जीवनाचा अर्थ कळला ना. सुप्रियाला जीवनाचा अर्थ कळला ना. तथागताचा धम्म जगात महान ठरला ना. तथागताचा धम्म जगात महान ठरला ना. बुद्धाविना संघाविना उपदेश कोणी सांगेना. तथागताचा धम्म जगात महान ठरला ना. तथागताचा धम्म जगात महान ठरला ना.
साधु, साधु, साधु.